पण उठो, खाऊ नकोय.
जो मेरी.
काय पाहिजे? खाली उतरते तू? हा, नाही उतरते? हा, उतरते उतरते. हा, उतर ना मग खाली. पण उतर ना खाली. बरोबर झाली असते वीस मिनिटाची लाईव्ह मगापासून. हात पकड, हात पकड, हात पकड. हळूहळू चल, हळूहळू चल. काय होत आहे? हा, हाय मयुरीताई, हाय. आशुतोष, आशुतोष कांबळे, हाय. साऊंडला आलंय काय? काय नाही, फोन येतोय, फोन फोन येतोय. नेमका लाईव्ह चालू केली ना, नेमकेच फोन असतोय चालू. केलं की उचलायचं नाही आणि अं, नेमकाच चालू फोन लाईव्ह चालू झाल्यावर. ए पकड हात ग, हात पकड, पकड हात, हात पकड मग माझा. एक ना आले पोरगी बाई बेकार. आशुतोष कांबळे फो हे करा, मॅट हे करा, कमेंट करा. आणि नवीन आहे तुम्ही तर लाईव्हला जाऊन लाईव्हला लाईक करा, चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. ओम साईराम, ओम साईराम. आले इकडं बाहेर आले बघा.
पिलू चल. बॉम्बे पुणा हायवे, हा बॉम्बे पुणा हायवे हा, बरं का. साई दादा इकडे आहे, रत्नागिरी रत्नागिरी रत्नागिरी. केव्हा तरी लाईव्हला लाईक करा रे सगळ्यांनी, केव्हा तरी लाईव्हला लाईक करा. ए बाई माझ्या पोरग्या पोरी खाली सांग तुडव मारून रे. रत्नागिरी काय करता मॅडम तुम्ही? रत्नागिरीत माझं गाव आहे. रत्नागिरीत काय करता म्हणजे? ताई ढगाळ वातावरण आहे, पाऊस येईल बहुतेक. हा ना ते असं आशुतोष दादा. पिल्लू चालते बघा, पिल्लू पुढे आहे, पिल्लू चालत आहे बघा. पिल्लूला घेऊन आले. पिल्लू हळू हळू हळू, पिल्लू हळूहळू चल. हे बघा कसं ढगाळ वातावरण आहे, बघितलं का? एकदम ढगाळ वातावरण आहे. नदीला बघा अजिबात पाणी नाही बरं का, बघा अजिबात पाणी नाही. ए ए ए, ए, ए परत कुठे झाली? ऐ ऐ ऐ देव काय. <laughs> प्रदीप डांगे, प्रदीप दादा साहेब बंदगी संत नामताई. आम्हाला माहित नाही मॅडम तुमचे गाव कुठले आहे. लाईव्हला लाईक करा रे माझ्या भावानो, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला जाऊन व्हिडिओ पण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. बघा इकडं हा छी घाण आहे, छी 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 शी शी. तुला दीदी म्हणू शकतो का? हो खूप छान दादा, दीदी बोललात तर खूप भारी, एकदम बेस्ट है की नाही पिल्लू? हा धर इकडे धर. पळू नको, पळू नको, पळू नको म्हणू, पळू नको. कमेंट करा, कमीच वेळ आहे आपल्याकडं बरं का. पंधरा मिनटं राहिलेत फक्त. तर कमेंट करा, कमेंट करा पटपट. पिलू हात पकड, पिलू हात पकड, हात दे, हात दे, हात दे लवकर. अय्यो कमेंट करा रे. हात दुखतोय. एका हातात पिल्लू आहे बघा, एका हातात पिल्लू आहे, एक पिल्लू पकडलंय, एका हातात पिशवी आणि मोबाईल पकडलाय. प्लीज कमेंट करा, प्लीज कमेंट करा. एका हाताने पिल्लूला पकडलंय, ट्रॉ इथं परत हायवेला आहे मी, आणि एका हातात पिल्लूला पकडलंय, एका हातात हे आहे बरं का. थांब फनू, थांब फनू, फनू थांब, फनू थांब, फनू थांब, थांब, थांब. गाडी आहे, थांब, गाडी जाऊ दे. पिल्लू छान आहे ताई, हा ना. थांब गाडी जाऊ दे मला. क्लिप पडला बघ, क्लिप. असू दे, असू दे, असू दे. हम्म थांब गाडी जाऊ दे, गाडी येते भूम भूम. ट्रॉफिक आहे, गाड्या बघा किती येतात बरं का. थांब पिलू. हाय पिलू. मोहित.
भाभी जी आप कहाँ से हो? भैया रत्नागिरी से हूँ भैया. कमेंट करो, कमेंट करो. चैनल पे जाके जाके चैनल पे जाके वीडियो देखो. वीडियो पसंद आए तो लाइक शेयर करो. पण उतरते खाली, उतरते, उतरते, उतर मग. चला, काय पाहिजे? काय देऊ? चल. हं. हात पकड माझा, माझा हात पकड, हात पकड. चल लवकर चल. हात पकड, हात पकड, हात पकड. हाय लक्ष्मण दादा, नमस्कार. भाभी जी रास्ते पर क्या कर रहे हो? भाभी जी घर पे. पण चल. हात पकड, हात पकड, चल हात पकड लवकर.
झाला आज आपटला असेल ते. सकाळी पहाटेचा आपटणार होता, त्या दुपारपर्यंत त्याचा इम्पॅक्ट होता.
माहिती. हाय पवार दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचा. दे दे, पिशवी ठेवते दे मग, चल लवकर. नमस्कार ताई, नमस्कार कलाप्पा दादा. झालं का चहा वगैरे कलाप्पा दादा तुमचा? सांगा. मी आलो ताई, धन्यवाद अनिल दादा. चल, लाईक केला आहे, thank you. Amol दादा हाय, नमस्कार. मोहित, कमेंट करताना नीट कर बरं का. तुझ्या बहिणीला, तुझ्या आईला बघून पण कुणाचा तरी मूड ठीक होत असेल काय.
वाईट कमेंट करून तुझा पोट भरणार आहे का ते सांग अगोदर Mohit. Like done, thank you. Kalappa दादा thank you, धन्यवाद. हाय दादा नमस्कार. नुकसान आहे तुझा रो मोहित, लक्षात ठेव. वाईट तेवढे कमेंट करशील ना तेवढं तुझं नुकसान आहे रे, समजलास का? तुझी आई बहीण असेल ना तर नीट मराठीमध्ये कमेंट कर आणि नीट कर. तू मराठी आहेस माहिती आहे मला, तर नीट कमेंट कर तुझ्या आई बहीण असेल तर. काय तर तुझ्या आई बहिणीला पण चौका चौकात घेऊन बसतील सगळेजण, लक्षात ठेव. चल पिलो. Like done, thank you Pawar दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हं, चल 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 चला चला. छान. अरे तू दूसरे के बहन को नज़र उठा के देख रहा है ना, तो तेरे बहन को भी, तेरी माँ को, तेरी बीवी को भी ऐसे ही देखेंगे सब लोग, ध्यान में रख. तेरे को बहन है ना तो इज्जत कर, इज्जत से बात कर, नहीं तो छो लाइव लाइव छोड़ के चले जा इधर से. चल पकड़. तेरे यूपी बिहार में ऐसा चलता होगा, हमारे महाराष्ट्र में नहीं चल रहा है, समझ में आया क्या? गंदा कुठला. फिर इकडं. लक्ष्मण दादा काय म्हणताय? नीट बोल मोहित, नीट बोल. बघा ना कसं बोलताय हरामखोर. कुठे फिरायला गेला आहात अमोल दादा? कुठे नाही, इथेच आले होते जरा, कुठे नव्हते गेले. काय नाही. बघा ना लक्ष्मण दादा. राम राम जी, राम राम. तू इकडे ये रे मोहित, इधर आ मेरे पास, तेरा मूड कैसा ठीक करती हूँ.
तेरे माँ बहन और तेरी बीबी को कोई छोड़ेगा नहीं, रास्ते रास्ते पे लेके बैठेंगे, लक्ष्य ध्यान में रख. पिल्लू. जय शिवराय, जय शिवराय दादा, राजू दादा जय शिवराय. आहेत कुठे <laughs> निलेश दादा? आहे इथेच. आशुतोष गामले, ताई सबस्क्राईब कधी चालू होणार आहे तुमचं? काय बोलताय अश अति आशुतोष दादा? आशुतोष दादा, जाऊ द्या ना ताई, विषय सोडून द्या. विषय सोडला आम्ही. त्यांच्या नादाला कुठं लागते मी तेव्हा अशा लोकांच्या. सगळ्यांनी मराठीमध्ये.